होय हो भाऊजी.
काय म्हणता वहिनी, बोला की.
अहो कसले ऊन पडले बाहेर, तुमच्या घरात एसी बीसी बसवलं नाही काय?
अहो, एसी बसवायचा होता हो.
मग?
पण काय झालं माहिती आहे, सगळं बजेट साधून आलं. पण फक्त म्हणजे सगळं पैसे आले जवळ बरं का, फक्त 1000 रुपये कमी पडले बरं का.
म्हणजे?
पण दादाला मागितलं, दादा म्हणला मी नाही देणार पैसे. मग कसं करायचं सांगा बरं.
हा, एवढ्याशा गोष्टीसाठी एवढं केलं होय. मला माहित असतं 1000 काय 2000 दिला असता, पण एसीच बसवला असता चांगला बघा. बरं मी काय म्हणते, तुमच्या रुखवतावर नाही दिला?
बरं, मला काय म्हणायचं वहिनी, नाही अहो, नाही दिला.
नाही दिला? आमच्या तर लग्नात दोन दोन एसी दिले तर बाबा.
मग एक द्या की आमच्याकडं.
अहो द्यायला काय दिला असता व, पण ते आमच्या बहिणीच्या पोरीने नेलाय म्हणून द्यायला येत नाही.
हां हां.
तुम्ही माग पण म्हणला नाही बघा भाऊजी, नाही तर दिला असता, तसं काय नाही, पण आमच्या घरातलं आहे ते आम्हाला लागतंय हो.
बरं जाऊ द्या वहिनी, तुम्ही लय इमानदारी बाई बघा खरं म्हणजे.
कस काय?
ती वय मला सांगा, असलो कडक ऊन पडलंय बरोबर का, कडक ऊन पडलंय, अंगाला घाम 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 यायला लागलाय बरोबर का, तरी तुम्ही
अंगात सगळं पाणी पाणी व्हायला.
पदर घेतलाय. खरंच खरंच वहिनी, तुम्ही वहिनी आणि मी भाऊजी खरंच लय भाग्यवान आहे बरं का. अशी वहिनी भेटणं पण लय लाख मोलाचं काम असते बरोबर का.
बाय माणसांनी पदर कधी सुद्धा पाडून लागतं माहितीये का डोक्यावर. पण आताच्या बायाला काय वय नाही ती, पदरच घेत नाही ती.
बरोबर आहे वहिनी तुमचं.
उगं माकडा तोंडी घेऊन असे असे जाते ते काय खरं.